आज असं छान असं झणझणीत हिरव्या मिरच्यांचा ठेचा करावा म्हटलं. खूप दिवस झाले ठेचा खावंसं वाटत होता, पण काही करायचं त्याचा मुहूर्तच लागत नव्हता. आणि आज ते भाकरी केल्या म्हटल्यावर भाकरीसोबत तर ठेचा हा आवर्जून करावा असं वाटतो. आणि अशा प्रकारे सर्व मिरची वगैरे छान मिरची, शेंगदाणे, त्यात जिरं, लसूण असं सर्व मी कढईमध्ये भाजून घेत असते एकदाच. नंतर ते माझ्याकडे असं दगडी खलबत्ता आहे, मी माझ्या मम्मीकडून आणला आहे. त्याच्यामध्ये जर ठेचा तुम्ही वाटून केला ना, त्याची चव अशी वेगळीच लागते. आणि जो ॲल्युमिनियमचा असतो ना, त्यामध्ये एवढी टेस्ट लागत नाही. तुम्ही बघा, याच्यामध्ये करून बघा. आणि सर्व कोथिंबीर, त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकत असते मी थोडे. शेंगदाणे कशामुळे, तर तेवढं तिखट आपल्याला एवढं तिखट लागत नाही आणि शेंगदाण्यांमुळे थोडं तिखट मरून जाते. आणि अशा प्रकारे छान वाटून घेतला आहे. दगडी खलबत्त्यामध्ये जर तुम्ही केला ना, त्याची टेस्ट घेऊन बघ तेवढी छान लागते ना. नंतर असं मीठ वगैरे, मीठ मी काचेच्या भरणीमध्येच ठेवते. काचेच्या भरणीमध्ये ठेवल्यामुळे ते मीठ हे काचेच्या भरणीमध्येच ठेवावं म्हणतात, त्यामुळे भरणी ती काचेचीच केली आहे मी. अशा प्रकारे कोथिंबीर वगैरे टाकून दिलं आणि छान असं खलबत्त्यामध्ये ते वाटून घेतलं. नंतर इकडे बाजूला बेसन करायची तयारी केली आणि इकडे मला आज भाकरी बनवायच्या होत्या. आणि बेसन भाकरी आलं की त्यामध्ये ठेचा आलंच. अशा प्रकारे ठेचा वगैरे करून घेतला. नंतर इकडे बेसन फोडणी दिलं होतं. नंतर अद्वीला पण मला आज त्याला पण भाजीपोळीच द्यायची होती. म्हणजे रोज रोज काय खिचडी देऊन त्याला कंटाळा आला होता, तो काही खात नव्हता. त्याला आज छान मेथीची भाजी केली होती, बाजूला छान बारीक चिरून घेतली. नंतर अशी भाजी वगैरे करून घेतली, त्याला शेंगदाणे लावून भाजी केली. नंतर त्याचं असं मध्ये मध्ये चालू होतं खेळणं, असं ते बाजूच्या मुलासोबत खेळत होता आणि त्याला त्याच्या मागेच राहावं लागते, कारण त्याचा पाय घसरतो. आमची टाईल्सची चोपडी असल्यामुळे लगेच तो पडतो. मागच्या वेळेस तसंच पडला, माझं लक्ष नसल्यामुळे तो पडून जातो असा खाली. आणि इकडे भाजी करायला घेतली होती, साधी साधीच करते मी अद्दूसाठी, एवढी काही सर्व काही टाकत नाही, त्याला तिखट वगैरे जमत नाही ना, त्यामुळे अशी साधीच तिखट जिरं मोहरी असं तडका देऊन छान शिजवून घेतली. आणि त्यात शेंगदाण्याचं कूट असं टाकलं, अशी पातळ पातळ केली. कारण पातळ अशी कशामुळे केली, तर मी त्याला अशी पोळी अशी त्याच्यामध्ये चुरगडून देत असते. त्याला असं तर मिक्सरची सवय अशी पूर्णपणे बंद केली आहे, त्यामुळे असं भाजी वगैरे तयार करून घेतली. नंतर इकडे भाकरी टाकायला घेतल्या, भाकरी मळायला घेतल्या आणि बाजूला असं बेसनाला फोडणी दिली होती. ते का बरं करून ठेवलं तसं, तर अद्वीचे पप्पा आले की लगेचच गरम गरम आपण त्याच्यामध्ये हाटून लगेचच होऊन जाते. नंतर असं बेसन हे गरमच छान लागते, म्हणूनच ते मी गरमच करते. तसं करून ठेवलं की त्याची टेस्ट वेगळी येते. नंतर मी असं भाकरी करायला घेतल्या होत्या. भाकरी काही एवढं मला छान जमत नाही. आणि भाकरीचा आटा म्हणजे आमचा असं ग्रेनाईटसारखा असतो, त्यामध्ये सर्व मिक्स करून आणतो आम्ही. म्हणजे ज्वारी, बाजरी, नाचणी असं सर्व मिक्स केल्यामुळे ते पोटं खाण्यातही जाते आणि आपण तसं काही खात नाही नाचणी वगैरे. असं मिक्स केल्यामुळे आपण भाकरीतून तरी आपल्या पोटामध्ये जाते. अशा प्रकारे भाकरी करत असते मी. आणि नंतर अशी भाकरी वगैरे भिजवून, भाकरीचं पीठ असं भिजवून घेतलं. मी एकदाच भिजवून घेते, असं एक एक करून नाही करत, कारण ते मला खूप भारी जाते एक एक करून करायला म्हटलं की मी असं एकदाच भिजवून ठेवते. नंतर अशा प्रकारे भाकरी वगैरे करायला घेतल्या. नंतर पहिले पहिले म्हटलं साईडला इकडे जे बेसन फोडणी दिले आहे ना आपण, त्याला एकदा बेसन हटवून घ्यावं. त्यामध्ये ते बेसन हटवून वगैरे घेतलं. नंतर असं ते बारीक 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 जे गुठल्या होतात ना ते असे हटवून घेतल्या बारीक बारीक करून. नंतर अद्विचे पप्पा यायचा टाईम झाला होता म्हणून असे लगेचच करायला घेतलं. नंतर वेळेवर खूप धावपळ होऊन जाते, कारण अद्विया काहीच करू देत नाही त्याला, त्याचं पण जेवण राहिलं होतं. नंतर अशा प्रकारे भाकरी थापून घेतल्या एक एक करून. आज काय झालं होतं काय माहीत, भाकरी चोळत नव्हत्या, त्या अशा साईडनी उलतच होत्या. आणि मला काही एवढं फारशा जमत नाही, तरी पण मला आता पहिलेपेक्षा खूप जमतात, कारण मी लग्नानंतर शिकले, आधी मला नाही जमायच्या. आणि त्या आज एवढ्या उलत होत्या ना, तर काय झालं होतं काय माहीत, ते चांगलं पीठ मळून पण ठेवलं होतं, पण कधी ना कधी काही ना काही असं मध्ये होतच राहते. अशा प्रकारे भाकरी वगैरे केल्या आणि बेसन वगैरे केलं. असा होता आमचा दिवस. आवडला असेल नक्की लाईक करा आणि.